Ranjana's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया ज्वारीचे धिरडे. त्यासाठी ज्वारी 4 मोठी वाटी घेतलेली आहे, गूळ 2 चमचे घेतलेले आहे, मेथी दाणा 2 चमचे घेतलेले. ज्वारी आपण 10 तास आधी भिजवून घेतलेली आहे. त्यातली 1 वाटी ज्वारी मेथी 2 चमचे टाकून आपण कुकरला 4-5 शिट्या घेऊन शिजवून घेतली. उरलेल्या 3 वाट्या आणि ती 1 वाटी शिजवून घेतलेली मेथी ज्वारी याच्यामध्ये मिक्स करून याचं मिक्सरला बारीक असं मिश्रण करून घेतलेलं आहे आणि त्याचे आपण आता धिरडे करणार आहोत. गॅस आपण ऑन केलेला आहे, त्यावरती तवा ठेवलेला आहे, त्याला आपण आता थोडं तेल लावून घेऊ. आता तव्यावरती हे मिश्रण छान पसरवून घेऊ. आणि झाकण ठेवूया. एक बाजू आपली छानपैकी झालेली आहे, आपण पलटवून घेतलेले आहे आणि खूपच छान आपली मस्त झालेली आहे धिरडी. आता सर्व धिरड्यावर आपण गूळ टाकून घेऊ. थोडं तेल टाकू. आणि छानपैकी असं मस्त खरपूस भाजून घेऊ. धिरडा आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊ. धिरडे आपले बनवून झालेले आहे. आता त्यासोबत खाण्यासाठी लागणारी भाजी मोड आलेली मूग व मटारची भाजी आपण बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य, 1 मोठी वाटी मूग घेतलेले आहे, कसुरी मेथी 2 चमचे घेतलेले आहे, जिरं मोहरी 1-1 चमचा घेतलेला आहे, मटारचे दाणे अर्धा वाटी घेतलेली, कढीपत्त्याचे 15-20 पाने घेतलेली आहे, अर्धा कूट शेंगदाणा कूट घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली 1 वाटी आणि तेल घेतलेलं आहे 2 मोठे चमचे भरून, हळद, धना जिरा पावडर, गरम मसाला, तिखट आपल्या आवडीप्रमाणे आणि बटर घेतलेलं आहे. आता आता आपण गॅसवरती कढई ठेवूया आणि गॅस ऑन करूया. त्यात 2 मोठे चमचे भरून तेल घेतलेलं आहे, ते टाकूया. हॉटेलमध्ये बनवत असलेल्या भाज्यांमध्ये बटर टाकतात, त्यामुळे भाजीला चव छान येते. आता बटर आपलं तेलात पूर्ण छान मिक्स झालेलं आहे. त्यात आपण जिरं मोहरी टाकू आणि हलवून घेऊ. कढीपत्ता टाकू, मिक्स करू. बटरमुळे खूप छान वास येतो.
मूग टाकू मोड आलेले, मिक्स करू. थोडं वाफ येण्यासाठी झाकण ठेवू. मोड आलेल्या मुगांना आता छान वाफ आलेली आहे. त्यामध्ये आपण हे मटार दाणे टाकूया आणि छान मिक्स करूया. चव येते. याच्यामध्ये आपण सेंदा मीठ टाकूया. तिखट, हळद, धना जिरा पावडर हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. अर्धा ग्लास आपण गरम पाणी टाकूया. भाजी आपली शिजत आलेली आहे, बघू शकता वाफही छान आलेली आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाणा कूट टाकूया, जाडसर असं कूट केलेलं ते टाकूया. एक मध्यम आकाराचा टोमॅटो धुवून काटून घेतला आणि तो आपण या भाजीमध्ये टाकलेला आहे. आता आपण मिक्स करू. भाजी आपली शिजलेली आहे, वासही खूप छान येतो आहे. आता त्यात आपण कोथिंबीर टाकू. रेसिपी कशी वाटली आपले नाव पत्ता टाका. धन्यवाद. ज्वारीचे धिरडे आणि दूध, त्यासोबत मोड आलेले मटार आणि मोड आलेले मूगची भाजी आपण खाऊया.